Hello guys, Shri Swami Samarth. तर हे पहा, आम्ही माझ्या सासर घरून जेव्हा निघलो तेव्हा मग आलो माहेरी. तर माहेरी आल्याच्या नंतर, घरी आल्याच्या नंतरून थोडा नाश्ता केला. म्हणजे स्वयंपाक बनवला होता आईने, परंतु जेवण काही केले नाही. फक्त मग आंबे वगैरे धुवून दिले होते, तर मग ते आंबेच खाल्ले आणि चहा बी नाही घेतला आणि मग जेवणं पण नाही केले, कारण घरूनच जेवण करून निघलो होतो. आणि तसं आईला सांगितलं पण होतं की स्वयंपाक करू नको, परंतु आईने आमरस आणि चपाती, भाजी, कुरडई, पापड वगैरे सर्व करून ठेवलं होतं, पण आम्ही काही जेवलो नाही. आणि मग तसंच आलो, घराजवळ एक मळा आहे, तर मग त्या मळ्यामध्ये आलो.
हाय सक्षम, आत्याचा हात पकड, आत्याचा हात पकड.
तर इथे ना म्हणजे असा बाग लावलेला आहे आंब्याचा.
हाय कर, हाय. <laughs> चला.
तर पाऊस पडलेला होता आणि गवत आणि ते पण भरपूर उगलेलं होतं. तर मग आलोत आणि अगदी हिरवगार एकदम छान वाटत होतं की ऊन पण पडलेलं नव्हतं आणि आभाळ आलेलं असल्यामुळं बिलकुल म्हणजे एकदम वातावरण असं मस्त बनलेलं होतं पहा. तर हे पहा आंब्याचे झाडं किती म्हणजे मस्त आले तर काही काही जागेमध्ये ना म्हणजे खराब झाले तर तिथं आता परत दुसऱ्यांदा लावावे लागतील.
मम्मी.
आणि इथेच ह्या वावरामध्ये विहीर देखील आहे, तर विहिरीला पाणी देखील चांगलं आहे. आणि आता थोडीशी अर्धी रिकामी आहे, तर अजून पावसाळ्यामध्ये ती पूर्णपणे भिजून भरून जाईल. आणि इथे पहा फौजी साहेबांनी देखील त्यांना तांदूळ कुंदराची भाजी भरपूर आवडते, तर मी घेत होते, तर माझी मदत ते पण करत होते.
पप्पा इन शॉर्टली आपली बचत करू राहिले.
तर पलीकडे माझे भाऊ आणि वडील बसलेले होते, कारण ह्या आंब्याला कलम करायचे होते, त्यामुळे ते कलम करणारे माणसं आले होते, तर त्यांच्याशी ते सौदा करत होते. आणि मग आई आली पाठीमागून आणि आईने मी मग तांदूळ कुंदराची भाजी, अजून काही वेगळे परत मग चवळीच्या शेंगा वगैरे, वांगे वगैरे घेतले. आणि अगदी या छान वातावरणाचा अगदी आनंद घेतला. भरपूर वेळ आम्ही जवळजवळ तासभर तिथेच थांबलो शेतामध्ये आणि खूप मस्त वाटलं अगदी वातावरण पा खूपच छान. आणि मग सर्व काही भाज्या घेऊन मग नंतरून मग घरी निघलो. तर एक तास ते दीड तास जवळजवळ आम्ही मग तिथं माहेरी होतो, तर मळ्यातच टाईम सगळा व्यतीत झाला. आणि मग नगरला जाण्यासाठी आम्ही निघलो, तर आईने भरपूर असं सामान भरून दिलं, सर्व भाज्या वगैरे. आणि इथे पा भाऊ म्हणत होता आता एक फोटो काढूया, आणि वडील देखील थोडंसं गवत घेत होते शेळीसाठी.
हा. मम्मी खाती पप्पा.
तेवढ्यात माझी मुलगी म्हणते बाबा फोटो काढू द्या, तर मग बाबांचा पण तिने फोटो काढला.
हा हा क्या?
एक आठवणी माणसाकडे असतात फक्त, कारण गेलेले क्षण आपण कधी बी फोटोमध्ये पाहिले म्हणजे मग परत त्या आठवणी जाग्या होतात.
हो, आता आली ना आवाज.
भावांनी इथे ऊस तोडला थोडासा आम्हाला संगती घेऊन जाण्यासाठी.
आणि मग त्याचे तुकडे वगैरे करून मग घे घेऊन आलो. तर पहा किती छान वातावरण आहे. आणि हा जो ऊस आहे तर फक्त घरी खाण्यासाठीच विहिरीच्या साईडने थोडासा लावलेला आहे. पहिलं या वावरामध्ये ऊसच होता, परंतु मग नंतरून आंब्याचा बाग केल्याच्या नंतरून बाकीचं छोटं छोटं जे पीक असतं ना तर तेच पीक म्हणजे आता काढतात त्याच्यामध्ये. तर तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटला, वातावरण कसं वाटलं आणि नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मग पाहण्यासाठी भेटतील. तर पुढे आम्ही असं निघलो तर मग पुढे केळीचे झाडं होते, तर केळीच्या झाडापाशी देखील थोडंसं थांबलो, कारण केळी जी आहेत तर पिकल्या नव्हत्या, पाठीमागच्या वेळेस पिकल्या होत्या, तर आईने पूर्ण भरपूर केळी नगरला पाठवून दिल्या होत्या. तर हे केळी जी आहेत ना इतक्या गोड केळी आहेत भरपूरच. ही केळी जी आहे तर अशी वाकडी नसते, सरळ केळी असते छोटीशी, भरपूर गोड असतात. तर असं सर्व काही आवरून आम्ही निघलो आणि मग नगरला आलो. तर इथे पहा आईने किती सर्व सामान दिलंय. तर तांदूळ, भुईमुगाच्या शेंगा, पपया, जांभळं, ऊस, मेथीची भाजी, मिरच्या म्हणजे आणि आंबे, घरचेच आंबे आहेत बरं का हे, आणि वांगे, गवती चहा वगैरे सर्व, आणि डाळी देखील, ज्वारीचे पीठ, बाजरीचे पीठ, ही अशी असते आईची वेडी माया. पा सर्व काही म्हणजे तिने बांधून दिलंय. आणि मग अशा प्रकारे आईने पहा एवढं सगळं सामान आणून दिल्याच्या नंतरून मी घरी आल्याच्या नंतरून सर्व सोडून ठेवलं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला करा सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.